इंस्टाग्रामवरती मैत्रिणीने मेसेज टाकला आणि तो मेसेज पाहून तो तिला भेटण्यासाठी एका अज्ञात स्थळी, निर्जन स्थळी पोहोचला. त्या ठिकाणी त्या मुलीने आणि त्याने दोघांनीही देवाचं दर्शन घेतलं आणि नंतर जे घडलं ते भयानकच. तब्बल 4 ते 5 नाही, 6 नाही, तब्बल 9 जणांनी, त्यामध्ये एक मुलीचा समावेश आहे. या सर्वांनी मिळून त्याच्यासोबत जे केलं ते भयानक. संपूर्ण पुणे शहर हादरलं. पुणे शहरातील विश्रांतवाडी आज या भयानक आणि निर्घृण खून हत्या प्रकरणाने आज हादरून गेलेलं आहे. संपूर्ण काही आढावा आपण घेणार आहोत. अगोदर आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. या घटनेचा संपूर्ण आढावा सविस्तर. अमन सिंह सुरेंद्र सिंह गचंड आणि त्याचे दोन मित्र. अमन सिंग हा जो राहणारा आहे, त्याचं वय एक अल्पवयीन आहे, 17 वर्षाचं वय आणि टिंगरे नगर विश्रांतवाडी या ठिकाणी तो राहतो. त्याचे मित्र जे आहेत प्रथमेश चंदू आणि नागेश बालाजी धबाले हे दोन त्याचे मित्र, जिवलग मित्र. अमन सिंह आणि प्रथमेश सप्टेंबर महिन्यामध्ये दोघांमध्ये वाद झाला होता, भांडण झालं होतं. त्या भांडणामध्ये दोघांमध्ये बाचाबाची झाली होती. अमन सिंहच्या हातून प्रथमेशला हाताला विजा झाली होती आणि तोच राग प्रथमेशच्या मनामध्ये घर करून होता. काही दिवस उलटले. सप्टेंबर पासून डिसेंबर पर्यंतचा कालावधी गेला, परंतु या भांडणापासून मैत्री तुटली होती, वैर निर्माण झालं होतं. अमन सिंह हा आता मैत्री तर राहिली नाही म्हणून तो विश्रांतवाडी या ठिकाणी तो राहण्यासाठी गेला, कोणालाही न सांगता. परंतु इकडे मित्र असणारे प्रथमेश आणि नागेश या दोघांना माहिती नव्हतं की अमन सिंह नेमकं राहायला कुठे गेलाय. मनामध्ये तर राग होता बदला घेण्याचा, परंतु तो कुठे राहायला गेलाय हे माहिती नसल्यामुळं त्यांनी एक षडयंत्र रचलं. प्रथमेशची आणि नागेशचीच एक मैत्रीण होती, मुलगी. तिला सांगितलं की तू इंस्टाग्रामवरती अमन सिंहची ID शोधून काढ आणि त्याला मेसेज कर, मैत्रीच्या जाळ्यामध्ये त्याला फसव. तिनं अगदी तसंच केलं आणि अलगद अमन सिंह त्यांच्या जाळ्यात आला. त्या मुलीने इंस्टाग्रामवरती मेसेज केला. अमन सिंहनं चॅटिंग करायला सुरुवात झाली. त्या दोघांमध्ये 2 ते 3 महिन्यामध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. परंतु अमन सिंगला थोडीही भनक नव्हती की ही मुलगी प्रथमेशच्या आणि नागेशच्या सांगण्यावरून आपल्यासोबत बोलते. हा अगदी संपूर्ण घटनाक्रम विसरून गेला होता, परंतु सूड भावना समोरून त्या मुलीच्या व्यक्तिरूपानं चालू होती. त्या मुलीला जेव्हा समजलं की अमन सिंह विश्रांतवाडीमध्ये राहतोय, त्यावेळेला त्या मुलीनं प्रथमेशला आणि नागेशला सांगितलं की अमन सिंह हा विश्रांतवाडीमध्ये टिंगरेनगर या भागात राहतो. त्यावेळेला प्रथमेशने आणि नागेशने तिला सांगितलं, इंस्टाग्रामवरती मेसेज कर आणि त्याला खडे शिवापूर या ठिकाणी बोलव. तर अगदी तसंच त्यानं मेसेज केला अमन सिंगला. अमन सिंह त्या मेसेजनुसार, दिलेल्या पत्त्यानुसार शिवापूर परिसरात पोहोचला.
खेड शिवापूर परिसरात आल्याच्या नंतर तिला भेटला. दगा धरून बसले होते प्रथमेश आणि नागेश. या दोघांनी मंदिरामध्ये गेले आणि त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं आणि चर्चा करू लागले. त्याच वेळेला प्रथमेश, नागेश आणि बाकीचे अन्य सहकारी 6 आणि हे 2 8 आणि मुलगी 9, हे सर्वजण 9 जण अमन सिंहाच्या समोर उभे राहिले. अमन सिंहला म्हणले, काय चाललंय काय नाही, तुझी शेवटची इच्छा काय आहे? त्यावेळेला अमन सिंहला विचार पडला, नेमकं आता होणार काय, आपल्याला जीवे मारणार की काय, शेवटची इच्छा विचारताय. घाबरला, परंतु त्याला वाटलं मजाक करतायत, त्यामुळे त्यांनी सहज सांगितलं, मला सिगारेट आणि बियर प्यायची. ताबडतोब प्रथमेशने नागेशने बियर आणि सिगारेट आणून दिली, त्याला प्यायला दिली, त्याने पिली. त्यानंतर प्रथमेश आणि नागेशने अमन सिंहला अट टाकली, आम्ही तुला मारण्यापेक्षा तू स्वतः खड्डा खण आणि त्या खड्ड्यामध्ये स्वतः जाऊन झोप, आम्ही वरून तुला पुरणार आहोत, नाहीतर आम्ही तुला मारून टाकू. अमन सिंह घाबरला होता. अमन सिंहनं या 9 जणांना पाहून, रात्रीची वेळ, भयानक काळोखा पडलेला, कोणीही व्यक्ती नाही त्या ठिकाणी, भिला, भीती निर्माण झाली त्याच्या मनात, घाबरला, थरथर कापू लागला. त्याने भीतीपोटी खड्डा खणला आणि त्या खड्ड्यामध्ये जाऊन बसला. अगदी अंगावर शहारे उभे राहतात, माझ्या सुद्धा उभे राहतात ते चित्र डोळ्यासमोर पाहून. खड्ड्यामध्ये अमन सिंह बसला आणि यांनी वरून माती टाकली. परंतु प्रथमेशच्या, नागेशच्या आणि त्या संपूर्ण आरोपींच्या मनामध्ये शंका होती की हा वरती येईल, म्हणून त्यांनी परत ती माती काढली. अमन सिंह तोपर्यंत बेशुद्ध पडला होता. त्याला वरती काढलं, त्याच्या अवयवांवरती धारदार शस्त्रांनी वार केले, त्याच्या नसा कापल्या, गळा चिरला, त्याचे तुकडे तुकडे केले, पुन्हा खड्ड्यामध्ये टाकले आणि पुन्हा त्याला पुरून टाकलं. इतके भयानक हत्याकांड घडलं पुणे शहरातील विश्रांतवाडी परिसरामध्ये. या हत्याकांडानंतर पोलिसांना खेड शिवापूर परिसरामध्ये या मृतदेहाची अवस्था पाहून त्यांना विचार पडला, इतकी निर्घृणपणे हत्या करणारे नेमकं शत्रुत्व काय असेल. माती उकरलेली पाहिली, उकरलं तर आतमध्ये तुकडे दिसले. अमन सिंहाची झालेली ही निर्घृणपणे हत्या आज संतापाची लाट उसळून येते. खेड शिवापूर परिसरातील पोलिसांनी गुन्हा नोंद केला आणि आरोपींना अटक करण्यासाठी पथक रवाना केले. या संपूर्ण क्राईमबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. इंस्टाग्रामवर आलेले एका मेसेजमुळे आज अमन सिंह जीवानिशी गेला. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.